Hi everyone, welcome back to our new video. तर बघा, वेदांची जस्ट आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ पण ह्यांनीच घातलेली आहे. तर सुट्टी असलं का ह्या दोघांचं चालू असतं. सुट्टी असल्यावर वेदांतला सगळे कामं त्याचे प त्याच्या पप्पाकडूनच करायचे असतात. सो आज बघा सुट्टी होती दोघांना पण, मग त्या वेदांतला त्या त्यांच्याकडनंच आंघोळ करायची होती. सो आंघोळ घातली, त्याला कपडे वगैरे घातले, नंतर मेकअप केलं त्याचं, त्यांनीच केलेलं आहे मेकअप. आणि आता करायचा आहे फोटोशूट. तर बघा झेंडा घेऊन फोटो काढायचा आहे वेदांतला. तर चालू आहे दोघांचं असं तसं पोच कर, हे कर, ते कर चालू आहे आणि काढायला फोटो चालू आहे. तर वेदांतने बघा व्हाईट कलरचा कुर्ता घातलेला आहे आणि पॅन्ट, कुर्ता सेट व्हाईट कलरचाच होता, लास्ट इयरला आणला होता स्कूलसाठीच. सो त्यासाठी तर त्याला काही झेंडा पकडता येत नव्हता व्यवस्थित, तर त्याला मी सांगितलं असं पकड, फक्त तो खूपच उंच पकडायला लागला. तर त्यामुळे मी त्याला सांगितलं असं पकड म्हणून. मी चपात्या बनवत होते, चपात्या बनवत बनवत त्याला सांगायला आलेले आहे. तर बघा अंधार पडत होता त्यामुळे लाईट ऑन केली मी, जरा उजाड पडेल त्यासाठी. तर असं चालू आहे दोघांचं. बघा ह्यांची आंघोळ करायची अजून बाकी आहे, वेदांची झालेली आहे अगोदर आणि हे उशिरा करणार आहेत. सो असं चालू आहे बघा, सुट्टी असलं की असं चालू असतं सगळं. नंतर बघा मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत, कारण बाहेर जायचं होतं जरा मॉलमध्ये, तर त्यासाठी. आणि चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. म्हणजे अगोदर नाश्ताच करायचा आहे, पण म्हटलं ह्यांचं बाकी होतं आंघोळ वगैरे करायला, मग म्हणलं पोहे तोपर्यंत थंड होतील, तोपर्यंत माझ्या चपात्या होतील. म्हणजे आल्यावर कसं, आल्यावर काहीच करता येत नाही बाहेरून, त्यामुळे दुपारचा स्वयंपाकसुद्धा मी बनवून जाणार होते. त्यामुळे चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. अगोदर पूर्ण चपात्या लाटून घेतल्या पाच आणि नंतर एकदाच भाजून घेत आहे. तर अशा पटकन होतात, वेळ लागत नाही. आणि भाजीला आज काहीच नव्हतं, भाजीला काय करावं काय करावं, सो असं चालू होतं. तर भाजीचं बघू, भाजीला काही वेळ लागत नाही, पण चपात्या रेडी असल्या का भाजी करायला वेळ लागत नाही, किंवा आपण दही चटणी किंवा काहीतरी असं खाऊ शकतो. आणि आल्यावर कसं, बाहेरून आल्यावर एवढं बोर होतं, एकतर थकून जातं आणि काहीच करण्याची इच्छा राहत नाही. त्यामुळे मग चपात्या करून घेत आहे. म मध्ये वेदांतेच बघा तव्यावर काहीतरी टाकलेलं आहे, मी त्याला पीठ दिलं होतं थोडंसं खेळायला आणि त्याने बनवलेलं आहे त्याचं ते गोल राऊंड, तर त्याने तव्यावर टाकला मध्येच, त्यामुळे मी त्याला ओरडले थोडंसं. मी मला पटपट आवरायचं होतं आणि ह्याचं मध्ये मध्ये असं चालू असतं, त्यामुळे त्याला थोडंसं ओरडले मी. आणि असं माझं चालू आहे बघा. नंतर त्याला भूक लागली होती आणि वेदांतला नेमकं पोहे आवडत नाहीत. सो मी पलीकडे बघा पोहे भिजवून ठेवलेले आहेत. अगोदर पोहेच करायला घेतले होते, पण ह्यांचं आवरायचं आवरायला जरा वेळ होता, म्हणलं पोहे थंड होतील, त्यामुळे मग मी चपात्या करायला घेतल्या. तर वे भाजी करायला बा बाकी होती, त्यामुळे मग चॉकलेट सॉस लावून त्याला चपातीचा रोल करून देणार आहे आता. आणि छान लागतं असं, चपाती पण खाल्ली जाते चॉकलेटच्या नादानं त्यामुळे. तर बघा त्याला रोल करून देते मी आणि नंतर बाकीचे कामं आवरायचे आहेत अजून. कपडे वगैरे भरपूर कामं आहेत. आपण आज सकाळी लवकर उठले होते, जरा सुट्टी होती तरी पण. आणि नेमकं एवढी गरमी सुटली आहे आणि सकाळी सकाळी लाईट गेली, त्यामुळे जाग जरा लवकरच आलेली होती आज. आणि म्हणून मग सगळी कामं आवरायला जरा लवकर लवकर होत आहेत आज. आणि जरा एवढं ऊन पडायला आहे आता उन्हाळ्यातल्यासारखं, त्याच्यामुळं लवकर जायचं होतं. तर बघू आता जेव्हा आवरेल तेव्हा जायचं आहे, कधी आवरेल तेव्हा.
वेदू धर रे.
सो चला, दोन रोल दिलेले आहेत त्याला करून, एक चपातीला लावला आणि दोन कट करून घेतले. चपात्या झाल्याच्या नंतर बघा पोहे करायला घेतलेले आहेत. आणि आज वेगळ्या म्हणजे रेग्युलरली मी वेगळ्या पद्धतीने पोहे बनवते आणि आज वेगळ्या पद्धतीने ट्राय करावं म्हटलं. म्हणजे वेगळी पद्धत असं त्याच्यात नवीन ॲड काहीच नाही आहे, फक्त थोडंसं हळद, लाल चटणी वगैरे मी तेलामध्ये टाकत असते. पण आत्ता काय केलेलं आहे, हळद आणि चटणी आपलं पोहे भिजवून घेतल्याच्या नंतर खालीच म्हणजे टाकलेले आहेत. सो आता बघू अशी टेस्ट कशी लागते आणि तशी तर मला माहिती आहे कशी लागते. सो मला ही टेस्ट करून बघायचे होते कसे लागते आणि कसे नाही. तर बघा मिक्स करून घेते छान. आणि दुसरं बाकीचं काहीच नव्हतं आज, कोथिंबीर किंवा कढीपत्ता काहीच नव्हतं, साधे सिंपल कांदा आणि शेंगदाणे एवढंच टाकलेलं आहे. तर असं बनवून घेते आणि बघू आता ह्या पोह्यांची टेस्ट कशी लागते ती. आणि आता बघा सगळे कामं वगैरे आवरले, नाश्ता केला आणि दुपारचा स्वयंपाकसुद्धा बनवला. तर आला होता आता आम्ही झुडिओ मॉलमध्ये, ह्याच मॉलमध्ये यायचं होतं म्हणून सकाळपासून घाई गडबड चालू होती. आणि हा मॉल आमच्या घरापासून जरा जवळच आहे बाकीच्या मॉलच्या तुलनेमध्ये, कारण जवळ असल्यामुळे यायला जायला सोपं वाटतं. पण त्या झु झुडिओ मॉलमध्ये मला काहीच आवडलं नाही. गेल्या वेळेस आम्ही आलो होतो तिथे एवढे छान कपडे आले होते, पण यावेळेस मला जसे पाहिजे होते तसे भेटलेच नाहीत. मग तिथून पुन्हा परत पुढे गेलोत ओरियन मॉलमध्ये. तर बघा मस्त ओरियन मॉलमध्ये पण आज खूप गर्दी असणार आहे, कारण आज सुट्टी होती, त्यामुळे सुट्टी असली का खूप गर्दी राहते. तर बघा हा आहे ओरियन मॉल, हा पण थोडासा जवळ आहे, म्हणजे अगोदर झुडिओ मॉल लागतो आणि पुढे ओरियन मॉल लागतो. सो बघा मस्त बाहेर वातावरण वगैरे आहे. पुन्हा परत आतमध्ये गेलात आम्ही आणि ट्रेन चालू होती बघा लेकरांसाठी. आणि आपला इंडिपेंडन्स डे होता त्या दिवशी. तर बघा कसलं मस्त डेकोरेशन केलेलं आहे मस्त. आणि तिथे फोटो काढण्यासाठी खूप गर्दी चालू होती लोकांची. बघा काही काही जण तर आपले केशरी, पांढरा, हिरवा अशा कलरमध्ये गेटअप करून आलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी तशाच कलरमध्ये एकदम डेकोरेट केलेलं आहे बघा मस्त. आणि खूप छान वाटत होतं मस्त. पुन्हा आम्ही खाली आलात, इकडे वेदांतला गाडीमध्ये बसायचं होतं, त्याचा अगोदर गाडीचा राऊंड पूर्ण केल्याशिवाय तो दुसरं काहीच घेऊ देत नाही, त्यामुळे त्याचा अगोदर बघितलं म्हणजे आपल्याला दुसरं घ्यायला समजतं आणि तो घेऊ पण देत नाही त्याला गाडीचं चक्कर मारल्याशिवाय. सो त्यामुळे त्याला अगोदर गाडीमध्ये बसवलं आणि म्हणजे आपल्याला मग बाकीचं घ्यायला वगैरे रिलॅक्स होतं. सो बघा असं एक दोन चक्कर मारून देतात ते आणि शंभर रुपये घेतात तेवढ्या चक्करचे. एकच ती वाटतं बहुतेक, पण तिथे जागा कमी आहे त्यामुळे दोन तीन वेळेस क फिरवत आहे ते. आणि इकडे बघा, इकडे आहे डी मार्ट, म्हणजे इकडे आपले ग्रोसरी वगैरे सगळं भेटतं, तर ते आहे. आणि नंतर खायची होती आईस्क्रीम बघा, तर आमचं चालू होतं आईस्क्रीम कोणती खायची. मी मागितली होती व्हॅनिला, कारण मला व्हॅनिला आवडते त्यामुळे. तर ती देत होती व्हॅनिला आईस्क्रीम. आम्ही वेट करत होतो, वेदांतला पाहिजे होती वेगळीच, तर तो रडत होता. नंतर त्याच्या त्याच्या चॉईसची त्याला घ्यायची होती. तर बघा फायनली आईस्क्रीम घेतलेली आहे आणि आम्ही खायला अगोदर म्हटलं व्हिडिओ शूट करावं. तर बघा हे दोघे बसलेले आहेत इकडे आणि वेदांतने घेतलेले आहे चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम, तर त्याला हेच आवडते, मला आवडत नाही चॉकलेटची, कडवट लागते त्यामुळे. इकडे बघा नंतर कपडे वगैरे बघत बघत आम्ही इकडे सेक्शनमध्ये आलोत आणि कपडे घेतले. नंतर हे बिल करतायत आणि वेदांत इकडे टेडी बरोबर खेळतो. इथे बघा नंतर मॉलमधून परत आलात. माझे चप्पल तुटलेले होते, मी घरी येऊन जाता वेळेसच चप्पल घेतले होते, शिवायचे होते, नवीनच होते त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं चप्पल शिवणारा, पण ते दिसला नाही. मग नंतर तिथे होता तर ते त्याच्याकडनं चप्पल शिवून घेतले आम्ही सगळे. आणि बघा वेदांचं चालू आहे घरी आल्या आल्या चिप्स खायला. टेस्ट करून बघू दे ना कसं आहे ते.
एकच बस.
हम्म
मोटा बहुत अच्छे लग रहे हैं,
हम्म
मुझे बहुत ये वाले पसंद है. खाती है वाले.
ये हम दोनों बाद में अभी एक एक खाएंगे.
मैं भी तुमके साथ शेयर शेयर खाऊंगा,
तुमके साथ, तुम्हारे साथ रे.
तुम्हारे साथ वो वाला खाऊंगा ना.
चहा थंड व्हायला तुमचा पण बघा. चार वाजले आता, वेदांतनं उठावं लागतंय. साडेचार. थकून गेलं.
संध्याकाळच्या जेवणासाठी भात बनवला होता बघा. सकाळी चपात्या मी दुपारच्या जेवणासाठी बनवून गेले, पण जेवण केलं नाही. आल्या आल्या चिप्स खाल्ले आणि आराम केला.
बालाजी भात तर शिजलाय, कधी भाजी करणार आहेत? आ करू का मी? मी करते की बघा की आज तुमच्यापेक्षा चांगलं करते.
गाडी नाही
आ
तुझी गाडी नाही घेतली.
काय मोठा मोठा लसूण तर कट केलाय हो, किसून घ्यायचा की. <laughs> ते फेवरेट चमचा आहे तुमचा आहे का?
तुम्ही व्हिडिओमध्ये अर्धच दिसतात आणि लांबून काढावा तर तुमचा आवाज व्हिडिओमध्ये येत नाही, असं होईल. मोठ्यानं बोलतच नाहीत जरा. आ हा मग आवाज आला पाहिजे की तुमचा पण. मिरच्या संपल्यात. मिरच्या कट करून टाकल्या असत्या तर छान लागलं असतं का? आ वेदांत उठ, वेदू आपल्याला जेवण करायचंय आता, चल उठ. ए पिलू उठ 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 माय, चला चला उठ बाळा उठ. पप्पा बेसन बनवायला लागलेत, तुझं फेवरेट. हरभरे आणून फ्रीज मध्ये ठेवू का होते रात्री निवडलेले पिशवीत भरून?
तर हरभरे मी उन्हात ठेवलेले होते कारण फ्रीजमध्ये ठेवायचे होते नंतर, त्यामुळे. आणि आता छान उन्हामध्ये शेकलेले आहेत आणि त्याच्यातले सगळे भुंगे वगैरे निघून गेलेले आहेत. आता एका पिशवीत भरते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे टिकतील, नाहीतर अजून पुन्हा परत भुंगे होतील त्याला.
छान वाळले डबल हे.
तर बघा ह्यांनी बनवलं होतं मगाशी बेसन, तर आता छान शिजलेलं आहे पण जरा पातळ झालेलं आहे. आणि मला बेसन खायला अजिबात आवडत नाही, पण वेदांतला आणि वेदांच्या पप्पाला दोघांना भयानक बेसन आवडते, त्यामुळे मला पण आता ह्यांच्याबरोबर सवय लावावी लागते खायची.
चला आता जेवण करायचंय आम्हाला. आता पाच वाजलेत फक्त. पाचच वाजलेत का हो? होय पाच वाजलेत ना? हम्म पाच वाजलेत, कारण दुपारी आम्ही जेवण केलं नाही, त्यामुळे आता लवकर जेवायचंय. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.
किती सुंदर मस्त दिसायला लागले सकाळी सकाळी, पण असंच दिसतंय छान हाय का? त्या बिल्डिंग वर उभा जर राहिला ना, असा हात जर ठेवला तर असा हातावर असल्याने दिसन हाय का? त्या त्या तिथं व खरं झूम केलंय मी.